हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत मस्त आहात ना? आज आमचं नियोजन चालू आहे बघा.
कशाच?
चैत्राली आली म्हणून आमचं नियोजन चालू आहे आज. कशाचं?
डाळ भट्टी.
स्पेसिकल
दाल भट्टी म्हणणारे भट्टी.
डाळ भाटीचं नियोजन चालू आहे बघा.
भट्टी का काय काय नाव आहे? दाल दाल भट्टी.
इथं डाळ लावली, इथं ते काय उंडे, डाळ बाटी भाटी, तिथं भाटी आहे म्हण, गव्हाच्या पिठाचं आहे.
अहो ते गव्हाच्या पिठाचा आहे.
चला मग आमचं नियोजन चालू आहे तर बघूया.
का मी दिसत नाहीये का?
हा तो दिसत नाहीच मला. हा उजेड नव्हता, देव दिसत नव्हते आपले छान, त्याच्यामुळं लावले. ही पण दिसत नव्हती अंधारामध्ये, काळी
काळी तर काळी डोंगराची मैना.
काळी मैना. चला तर इथं आपलं बघा, बापरे पोळायचं.
हे बघा माझ्या बहिणीला खूप हसू येतो.
ये बाबा रे, डाळ बाटी बाटी दांडी घे ग.
हम्म आता बघा थोड्या वेळात अजून कशी होते.
हे बघा बाटी. आता याला काढून तळायचं का?
हा जरा हडकायला ठेवायचं,
हा जरा काढायचं, हडकू घालून मग ते तळायचे आणि डाळीचं वरण करून त्याच्यामध्ये काढून खायचं.
चिरायचं. खरंच खूप छान होते.
छान होते. आम्ही आत्ता बाहेर गेलेलं भाजी वगैरे आणा, तिकडं सासवड रोडला भाजी वगैरे आणायला गेलो होतो.
छान मिळाले,
भेटली भाजी वगैरे. भाजी तोडते ज्योत्स्ना.
छान मिळाले. केळ पण आहे, कोथिंबीर छान मिळाली.
ज्योत्स्ना इथं केळी आहेत बघा, की कोथिंबीर अंडी, परत ह्याची भाजी काय तांदूळसा, तांदूळशाची राजगिरा कोण कोण म्हणतं, तांदूळसा म्हणतं कोण कोण.
हा
तुमच्या इकडे काय म्हणतात त्या भाजीला कमेंट करून सांगा.
ते कमेंट मध्ये असेल.
भाजी दाखव बरं कसली. एक पान काढल्यावर का कळते, भाजीच काढ ना अख्खी बाहेर.
पंधराची छान दिली हो कोथिंबीर.
कोथिंबीर बघा कशी ती गावाकडली, आता त्याला पा फुलं लागायला लागली त्याची कोथिंबीर आहे. चला
कुठं आहे फुलं? काय बी कसं म्हणता हो?
भाजी बघू.
किती छान आहे.
हे बघा, ह्याला काय म्हणतात तुमच्या इकडं सांगा. राजगिरा म्हणतात आणि कोण तांदूळसा.
चैत्राली मला लय आवडली ग कोथिंबीर. हे बघ आवडली तुला? वास आहे का?
आमच्याकडं तांदूळसा म्हणतात, तुमच्याकडे राजगिरा म्हणतात का तांदूळसा?
छान आहे ग कोथिंबीर,
कमेंट करून सांगा. भाजी मस्त आहे.
पूर्ण बुडापर्यंत आहे.
हम्म कोथिंबीर दिलं, कारले आणले, जरा शेंगा आणल्या,
खरंच खूप छान आहेत कारले.
मस्त दिले भाजी भाजीपाला.
अहो तीन भाज्या घेतल्या मी. कारले घेतले, ती ह्याची शेंग घेतली, होय कारले घेतले, भेंडी घेतली आणि ते ह्याच्या पावट्याच्या शेंगा घेतल्या.
हां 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 मस्त आहे.
बघा ना, एकदम तीन चार भाज्या आल्या.
इकडे चालू आहे बघा उकळायचं अजून. इकडे बसली चित्रवाली.
चित्रवाली म्हटलं आहे का ना, चित्रवाली वाटलं.
चित्राली बसली इकडं. मग चित्राली काय म्हणते, तुमच्याकडं पाऊस वगैरे आहे का?
आता मला सांगता येणार नाही ना, पुण्यातच आहे मी राहायला, पण पर दोन तास लागतात. असेल पाऊस, असेल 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 असेल.
आमच्याकडं आत्ता बारीक बारीक आला होता पाऊस. चला उद्या सरप्राईज आहे, उद्याच सरप्राईज आहे. सकाळी सकाळी आमच्याकडं कोणीतरी येणार आहे.
स्पेशल पाहुणा आहे.
स्पेशल स्पेसिकल पाहुणा येणार आहे आमच्याकडे, स्पेशल.
स्पेशल स्पेसिकल पाहुणा येणार आहे, ते तुम्हाला उद्या सकाळी कळेल कोण आहे.
हा सकाळी म्हणजे तुम्हाला उद्या दुपारच्या ब्लॉकमध्ये नाही तर परवा सकाळच्या ब्लॉकमध्ये दिसल.
हा खरंच खूप छान आहे.
त्याला उद्या सकाळी सकाळी आणायला जाणार आहे. हडपसरला येतो तो, नंतर मग आम्ही जाणार तिकडं आणायला.
अहो पाहुणा तुम्ही डायरेक्ट सांगताय थोडस.
तेच पाहुणाच येणार आहे, त्याला आणायला हडपसरला जाणार आहे सकाळी सकाळी चार पाच वाजता.
आता बघा कोण येणार आहे.
फर्स्ट टाइम येतोय वाटतं पुण्याला ना?
कोण असेल बरं कमेंट करून सांगा.
होय दीदी, फर्स्ट टाइम येतोय ना पुण्याला? हा फर्स्ट टाइम, कधीच आलेला नाही येतो, पहिल्यांदाच येतोय.
फर्स्ट टाइम पुण्याला येतोय. हम्म
बघा कोण येणार आहे खरंच.
कोण येणार आहे? पिल्या आत्ता पिल्या आत्ताच गेलाय त्याच्या मित्राचा बड्डे, बड्डेला गेलाय तिकडं.
काय म्हणत होता तू तुम्हाला जाताना?
म्हणत होता काय तरी दे मला, मग ते तसंच गेला निघून,
आला वाटतं.
तसंच निघून गेला, नाही आला बड्डे करायला.
चला कोथिंबीर हे झालं.
झालं तुझं निवडायचं? मग आता हे बघू आपण, चला पुढच्या ब्लॉकमध्ये बघूया हे कसं कसं करते त्याने अजून.
चैत्राली जरा पोपटांना दे ग. हा बघा, बाय नाही.
चला बाय. चला अजून नंतरच्या पुढच्या स्टेपमध्ये बघू आपण ह्याचं काय करते त्याने.
चला हे पोपटांना खाऊ घाला तो.
हा पोपटांना द्या ती खायला.
कोथिंबीर देऊ ताजी ताजी लेकरांना. लेकर माझे
जर तांदूळ साज दे कोथिंबीर देण्यापेक्षा ती.
नको, मस्तपैकी द्या लेकरांना खाय.
बघू चला बरं आपल्या पोपटांना कसं खात्यात का बघू. कुठं आहे तरी पोपट?
कुठे गेले ग
पोपट कुठं गेले पोपट? अरे चला रे या, तुम्हाला खायला आणले बघा आता. चला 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 या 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 या.
पोपट? आहे पोपट लवकर.
धर बरं पुढं कॅमेराला हात नाही.
ओ
हे बघा कसं खायला आलं बघा पुढे पुढे. बघा थांब रे जरा जरा थांब, देतो तुलाच देतो रे दम. हा देतो थांब,
त्यांना भूक लागली. मम्मी
जरा खावा.
चला मित्रांनो, लावलं बघा ह्यांना. हे बघा खातायत बघा मध्ये बसून, हे बघा खायला लागले बघा, हे खायला लागलं बघा. खा रे खा. हा चला खावा.
हॅलो.
चल खायला लागलेत आपण आता
नाही, घरातच आहे.
बघूया यांचं कसं काय नियोजन पुढचं तुम्हाला दाखवतो झाल्यानंतर. चला
अहो, सांगायचं.
आत्ता पिल्याला पड्डे करून. हे बघा काय घेऊन आला रे, त्याला गिफ्ट. बा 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 केक आणलाय आणि खात बसला आपणच, आम्हाला देतच नाही.
त्याला आता केक भेटलाय ना. काय दीदी माझ्यासाठी डाळ भात केलं.
हे चटई पण आणली बघा, येते मित्रांनो छानपैकी
हम्म.
अशी मस्तपैकी खात बसलाय त्यानंच आता.
स्वयंपाक नाही केला?
तर चला त्यांचं पुढं काय अजून बघूया. हिनं खाते केळीचे चिप्स, केळी चिप्स आणलो तो आम्ही मग.
हम्म, हम्म, हम्म.
चा
होय.
चला मित्रांनो बघूया ह्यांचं काय चालू आहे. हे बापरे बापरे बाप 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 बाप. हे बघा बाटी अशी झालेली आहे कट करून, नंतर तळायचं चालू आहे. तर डाळ झालेली आहे. चला तर मग आता जेवण करायचं छान छान पैकी. कसं वाटतंय
बघू आता चैत्रालीला खाऊ घातल्यावर बघू तिला कसं वाटतंय. मी हे पहिल्यांदाच ट्राय केलंय. हे बघा, मागच्या वेळेस माझ्या नंदनं केलेलं होतं हे. खरंच त्या ताईने पण खूप छान केलं, मला लय आवडलं होतं.
त्यांचं बघून ही ना तयार केली. आता बघूया कसं झालंय.
हम्म.
कांदा वगैरे चिरून थोडं चैत्रालीनं खाल्लेले सप्पक तरी कसं आहे.
हा.
ऐ ते डाळ बाटी खाल्लीच ना तू, कशी लागली?
हा, एकदम मस्त टेस्ट भारी. आता अजून तळल्यावर कसं आहे काय माहित, छान आहे का कसं आहे?
आता तिने अजून
छानच असणार आहे. हे बघ.
आता ह्याचं बघा, हे बघा हे कसं आहे इथं मग गणपती ठेवून इथं खुर्चीवर काय काय आहे बड्डेचं काय का.
काय झालं? काय नाही, हे असं नि नितळून घ्यायचं आणि हे असं ठेवायचं.
हा
हे बघा,
ओके. हा हा असं पण असतं का? वा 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 वा, अरे वा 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 वा. हे बघा बाटी कशी कशी लेअर दाखव आणि नीट दाखव.
चला,
थांब थांब. वा,
हे असं टाकायचं.
तळून घ्यायचं, नंतर तूप वगैरे लावून मस्तपैकी खायचं.
थोडं पाणी राहतं, हाडकू घातलं त्याला.
हाडकू हाडकू घातले हाडकू. ते आता जे सरप्राईज येणार होतं ना, तेव्हा म्हणला गाडी वगैरे बुकिंग केली, सगळं झालं. आता गावाकडे चालू आहे जोरदार पाऊस, विजाच्या कडकडाट असं असं जोरदार असं भरपूर पाऊस चालू आहे गावाकडं.
अवघडच नाही हो पिलूश बाबा, पण
त्याच्यामुळे तो म्हणला की जर यायचं झालं तर बघू, उघडला तर पाऊस, नाहीतर कॅन्सल करावं लागेल यायचं.
नाही पिलूश बाबा, पण आपलं पुन्हा बरं खरंच.
हम्म.
पाऊस नाही काय नाही.
किती बी केलं तर गावच बरं बाबा. पुण्यात कोण ओळखते, चार लोक ओळखत नाहीत.
हा ते बी आहे बाई.
हम्म. गावात असलं काय झालं तर कुणाला गाव पळत येतं अख्खं. हा मग पुण्यात एक दोघं ओळखले म्हणजे झालं. कोण मदतीला पडत नसतं बाहेर, गावात अख्खं गाव येतं मदतीला.
बरोबर, जीवाला जीव लावलं तर बी सगळे येतात.
मग त्याच्यामुळं म्हणलं आताच फोन आला त्याचा की बाबा पाऊस भरपूर येतोय, बघूया आता कसं यायचं, कॅन्सल झालं तर कॅन्सल.
मग तुम्ही डोकं का खाजवताय?
लय दिवसाने येणार होता ना, त्याच्यामुळे जरा चांगलं वाटत होतं, आलं तर बरं आहे.
नाही, माझा मूडच खराब झाला.
पाऊस एक मध्येच येतोय कसा पुन्हा येडा निपारी श्याम आईला बरा पाऊस.
बरं नाही नाही होईल कमी येजेपर्यंत.
चला बघू, दहा वाजेपर्यंत कमी झालं तर झालं, दहाला गाडी आहे, झालं तरी बरंच आहे, पाऊस कमी व्हावा.
हा, शर्यत नाही लावायची दोघांमध्ये.
हम्म.
येईल
चला बघूया नंतर अजून कसं कसं चालू आहे याचं.
येईल काय नाही, तळ तळतंय ते झालं.
तळल्यानंतर असं होतं ते डाळीमध्ये टाकून मस्तपैकी खायचं. चला तर मग आता इकडं बघा,
पिल्याने केक सगळा खाल्ला ना? हा पिल्याने
हा खाल्ला केक त्यानं सगळा.
मला केकच खायला नाही मिळाला का?
चला ही डाळ वाटी,
आपण केक आणू एका दिवशी.
हम्म हे बघा डाळ वाटी अशी आहे, इथं अशी आहे. चला मित्रांनो जेवताना तुम्हाला दाखवतो. चला
चढ़ गया गाड़ी पे.
ए झालं का नाही तुझं खेळायचं?
अरे इधर.
मित्रांनो हे बघा जेवायला बसलोय हो का, डाळ बाटी, येस एकच नंबर. खाऊन बघ बरं, खाऊन बघ कसं लागतंय,
हो कसं घेऊन खायचं मग कुरकुर लागला दाढ. हा खरं का उगा व्हिडिओ मध्ये सांगलेलं
कसं लागतंय,
दाढ किडली.
दात बी तर पडते. पिल्या म्हणलं दात किडलेत का नाही?
दाखव. दाढ किडले. दाखव दाखव.
कसं उगा असं असं करू नको कसं या आई. हा, छान वाटली.
खाऊन पाहिलं एवढं भारी झालं.
दाढ किडले का दाखव.
हा तू बघ बरं, तूच तुझं खाऊन बघ बरं तू.
पिल्या म्हणला दाढ के अरे लय मस्त झाले.
दाखव, दाढ किडलाय का?
हम्म.
खरंच लय खूप छान झाले.
हम्म, सगळेच हू करायला ते बघतो मित्रांनो, मी खाऊन जरा
तुम्ही बघा तुम्ही.
लिंबू बी पिळला नाही अजून.
हा ना.
मी बघतो कसं झालंय.
खूपच छान झाले. द्या तुमचा चेहरा दाखव.
मी बघतो, मला येते ना.
गरम गरम वाफ.
इसको बंजल में नहीं टाकना, मत नहीं
हम्म. तेच मस्त झालं.
हम्म,
टाकना, इसको टाको.
मस्त झालंय,
इसको समोर
एकच नंबर झाले,
उद्या त्या इटलीचं, परवा त्या इटली.
भारी झाले बघ मित्रांनो. खायला या तुम्ही पण, खायला या.
तूप तूप देऊ का त्या आमटीमध्ये?
नको, हे मी असं चुर्रा करून भिजवतो मित्रांनो ह्याच्यात.
हे दे तुला. हा ते तसं आहे.
कमेंट मध्ये सांगा कुठली डिश आहे.
कुणाला माहित नसेल त्यांनी.
तुम्ही खाल्लंय का कधी डाळ बाटी?
सोनी खा ना ग माय माझं बाळ.
ना
प्रसिद्ध आहे कुठल्या ह्याच्यातून?
हम्म, कुणीकडे प्रसिद्ध आहे सांगा बरं डाळ बाटी? इकडं जालना जिल्ह्याकडे प्रसिद्ध आहे.
ना.
राजस्थानी डिश ही.
राजस्थान नाही, जालन्याकडे प्रसिद्ध आहे ना जाल डाळ बाटी, तिकडे जास्त खाते अमरावती.
जाल.
अरे गेट बंद कर दिया.
असं चुरून ठेवतो म्हणजे भिजून जाईल डाळीमध्ये आणि ह्याच्यामध्ये.
लिंबू पिळा.
लंबू तर मराठी बंधन करा.
लंबो नव लिंबो.
लिंबू पिळायची गरज नाही. गरम गरम घे डाळ वर वर.
डाळ टाक, डाळ टाक, डाळ जरा. लिंबू पिळतो, एकच नंबर लागला अजून जरा.
मस्त झालं.
अरे चे मायला बी पडलं रे,
ताईनं पण केलेलं लय भारी होतं. त्यांच्या हाताने खाल्लेलं नाही का विद्याताईनं, लय भारी लागला बाई गरम गरम.
इसको दोरा बंद.
बघा ते बी पडलं बघा. चला तर मित्रांनो आम्ही जेवण करतो मस्तपैकी आता. हे कसं लागतंय खरं सांग.
अरे खरंच खूपच छान झालंय.
खरंच बर, चला जेवण करतो मित्रांनो.
हम्म.
बाय बाय आणि गुड नाईट.
पिलू गुड नाईट का?
बघूया नऊ वाजले आता.
Bye bye, good night.
good night कर. चला गुड नाईट करा.
पिलू कसं केलंय रे मी खाऊ छान केलाय, आवडलं तुला? ह्याला सप्पक दिलं तर खायला पिल्याला.
चला bye, good night, bye bye, tata, take care, see you.
Good night, bye bye, take care, see you.
Bye.
शुभ संध्याकाळ.